श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 370. उपशम प्रकरण, सर्ग 36. प्रल्हाद पुढे म्हणाला, हे ब्रह्मन, तुझ्या स्वाधीन असलेली वाणी ही मरण, मूर्छा आणि गाढ निद्रा या तीनही अवस्थांमध्ये शांत होते आणि ती तुझ्याच कृपेने मरणोत्तर पुन्हा देहामध्ये दिव्याप्रमाणे कशी प्रकट होते याचा थांग पत्ता देखील लागत नाही. सोन्यामध्ये जसे अलंकार स्थित असतात, त्याप्रमाणे या जगातील यच्चयावत पदार्थ पंक्ती तुझ्यामध्ये स्थित असतात. मी, तू वगैरे शब्दही तुझ्यामध्येच स्थित असून तूच लीलेने आपली आपण स्तुती करतोस व दुसऱ्याशी बोलतोस. ज्याप्रमाणे मंद वायूने चलित केलेला मेघ विविध आकारांचा दिसतो, त्याचप्रमाणे तूच भूतमात्रांच्या व सृष्टीमधील आपणाहून व्यतिरिक्त नसलेल्या विविध आकारांचा दिसतोस. तू ब्रह्मांडरूपी मुक्ताफळांना ओवणारा अविच्छिन्न असा तंतू आहेस. चैतन्याने भरलेले प्राणीरूपी धान्यांचे तू शेत आहेस. अविद्यारूपी बीजामध्ये अव्यक्त रूपाने असलेले सृज्य पदार्थांचे स्वरूप तू सर्व रूपाने अभिव्यक्त करतोस. ज्याप्रमाणे दृष्टीने अंध असलेल्या मनुष्याला एखाद्या वनितेचे रूप लावण्य असून नसल्यासारखे असते, त्याप्रमाणे तू नसशील तर जगातील सर्व वस्तूंची शोभा असून नसल्यासारखीच आहे. जसे आरशामध्ये प्रतिबिंबित झालेले आपले लावण्य प्रेमीजनांच्या आलिंगन चुंबनादी विलासांच्या उपयोगी पडत नाही, त्याप्रमाणे तुझ्या सत्ते वाचून जगातील सर्व वस्तू सद्रूप भासल्या तरी अर्थक्रियाकारी होत नाहीत. सूर्य नसला म्हणजे काळोखातील पर्वताची उंची असून नसून सारखीच होते. तद्वत तुझ्या सत्ते वाचून हा देह लाकडाचा ओंडका किंवा मातीचे ढेकूळ यांच्याप्रमाणे जमिनीवर लोळत पडतो. ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाश पडताच अंधकार, दीपनक्षत्रांची प्रभा अथवा बर्फ वितळून जाते, त्याप्रमाणे तुझा साक्षात्कार होताच सुखदुःख क्रम अजिबात नष्ट होतो. सूर्याच्या प्रकाशाने जसे रंगांचे ज्ञान होते, त्याप्रमाणे तुझ्या प्रकाशाने जगातील सुखदुःखांना स्थिती प्राप्त होते आणि अशी सुखदुःखे तुझ्या दर्शनाने अस्तंगत होतात.
दीपाच्या असत्तेमुळे उत्पन्न झालेली अंधकाराची सत्ता दीपाच्या प्रकाशाने जशी नाश पावते, त्याप्रमाणे जगातील सुखदुःखश्री तुला पाहून बीजासह वर्तमान नष्ट होते. निमेषाच्या लक्षांश इतकी अल्प असलेली काळाची कला क्षणभंगूर असल्यामुळे जशी आपोआप नाहीशी होते, त्याप्रमाणे तुझे दर्शन होताच सुखदुःखे क्षणभंगूर असल्यामुळे आपोआप नाहीशी होतात. एखाद्या गंधर्व नगरीप्रमाणे मिथ्या असलेली सुखदुःखादी भावना तुझ्या कृपाप्रसादाने स्फुरण पावते आणि तुला जाणताच लीन होते. अशा रीतीने तुझ्या सत्तेमध्ये उत्पन्न होणारी आणि क्षणात नष्ट होणारी ही सुखदुःखांची मालिका स्वप्नात म्हणजे अज्ञानात उत्पन्न होऊन जागृतीत म्हणजे ज्ञान होताच मरण पावणारी असल्यामुळे कोणाच्या डोळ्यांत दिसणार? समुद्रामधील तरंग म्हणजे कमले आहेत अशी एखाद्याने कल्पना केली तरी त्या कमळांची माळ करता येणे जसे शक्य नाही, त्याप्रमाणे सुखदुःखादी भावना ही मिथ्या असल्याने स्वतः कार्यकारी कशी होणार? उत्पन्न होऊन नष्ट होणारी मिथ्या वस्तू जर सत्य कार्य करण्यास समर्थ असेल तर विजेच्या लहरींची माळ करून ती गळ्यात घालण्यास काय हरकत आहे? हे आत्मन, विवेकी जनांच्या हृदयात राहून तू सुखदुःखे ग्रहण करतोस, पण आपली समस्थिती सोडित नाहीस. आता अविवेकी जनांच्या हृदयात तू कसा राहतोस याचे वर्णन करण्यास माझी वाणी असमर्थ आहे, कारण अविवेकी मनुष्याच्या कल्पना अनंत असल्यामुळे तुला तितकी रूपे धारण करावी लागणार. तू जरी वस्तुतः निरीच्छ, निरंश आणि निरहंकार असलास, तसेच सद्रूप किंवा असद्रूप असलास, तरी तू कर्तृत्वाचा अंगीकार केला आहेस. हे ब्रह्मांडाचा आकार धारण करणाऱ्या शांतीपरायण, जात व अजात, क्षत व अक्षत, भावरूपी व अभावरूपी, जेय व अजेय देवा, तुझा जय जयकार असो. मी आता आनंदी, शांत व स्थिर झालो आहे व माझे मला पूर्ण ज्ञान झाले आहे. अविद्येला जिंकल्यामुळे मी विजयी झालो आहे व इतप्पर मी प्रारब्ध शेष जिंकण्यासाठी जगत आहे. अशा तुला आणि मला माझा नमस्कार असो. तुझा साक्षात्कार होऊन तू व मी एकरूप झाल्यामुळे माझे सर्व अनर्थ नाहीसे झाले आहेत. मला आता बंधन कोठचे, विपत्ती कोणाची, संपत्ती कोणती आणि जन्ममरण तरी कोठले. सारांश म्हणजे मी आता शाश्वत विश्रांती सुख अनुभवित राहणार.
देव आपल्या अंतरीच आहे ही धारणा दृढ करणारे असे प्रल्हादाचे हे मनोगत म्हणजे एक खजिनाच असून भगवंतापर्यंत पोहोचण्याचा राजमार्गच आहे. प्रल्हादाने इतक्या श्रद्धेने, इतक्या भक्तिभावाने, इतक्या प्रेमाने, इतक्या तन्मयतेने भगवंताची अशी स्तुती, अशी याचना, अशी प्रार्थना, अशी विनवणी, असे स्तवन केल्यावर भगवंताने प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिले नसेल तरच नवल. प्रल्हादाचे हे सर्व भाव व भावना प्रल्हादाच्या एक शतांश जरी आपल्यात उतरले तरी आपल्या जन्माचे सार्थक होईल यात शंका नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.